कल्यान ग्रामीणमध्ये इच्छुकांची संख्या वाढली. इच्छुकांमध्ये आता तालुका प्रमुखांचीही उमेदवारीसाठी मागणी. कल्यान ग्रामीण विधानसभेची निवडणूक चुरशीची ठरणार असं चित्र आता इथे दिसतंय. महायुतीतील जागेचा तिढा जेव्हा सुटेल तेव्हा सुटेल, मात्र आता इच्छुकांची संख्याही वाढत चालली आहे. शिवसेना भाजपातूनच आता पदाधिकारी आपली इच्छा व्यक्त करताना दिसत आहेत. त्यातच कल्याण ग्रामीणमध्ये ग्रास रूटवर लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर असलेले शिवसेना कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील यांनीही आता उमेदवारीसाठी अर्ज करणार असल्याची माहिती आज Dombivli Fastला दिली आहे. समर्थकांनी त्यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि मुख्यमंत्र्यांकडे जर महायुती झालीच तर आपल्यालाही तिकीट मिळावं याकरता आपण विनंती करा असं त्यांना म्हटलं आहे. तर महेश पाटील यांनी सांगितले की आपण मूळचे भूमिपुत्र असल्यामुळे आपल्याला ग्रामीण समस्याबद्दल जाण आहे. महेश पाटील प्रतिष्ठानतर्फे आपण तशी कामही केलेली आहेत. शैक्षणिक, त्यानंतर ग्रामीण भागातील लोकांच्या अडीअडचणीसाठी आपण नेहमी धावून गेलेलो आहोत.
नक्कीच गेले अनेक वर्ष आम्ही ग्रामीण मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा सतत प्रयत्न करत असतो आणि जेव्हापासून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून तालुका प्रमुख पद दिलेलं आहे, तेव्हापासनं नागरिकांच्या पाण्याच्या समस्या असतील, रस्त्याच्या समस्या असतील, या समस्यांना अनेक वेळा आंदोलनं करून त्या समस्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. ग्रामीण भागामधील शाळा असतील, तिथील नागरिक असतील, त्यांच्या वैद्यकीय मदत असेल किंवा शैक्षणिक मदत असेल, हे महेश पाटील मा प्रतिष्ठान आणि शिवसेनेच्या माध्यमातून सतत जात असते. संपूर्ण ग्रामीणमधील नागरिकांच्या संपर्कामध्ये मी रोज ऑफिसला कमीत कमी पाच तास बसतो आणि रोज ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये बसून लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. नागरिकांची इच्छा नेहमी असते की इथला जो आमदार असेल तो स्थानिक असला पाहिजे, ग्रामीण भागातला असला पाहिजे आणि इथल्या नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या आम्ही खूप जवळनं बघितलेल्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या काम काळामध्ये जर पक्षाने संधी दिली तर नक्कीच मला ती निवडणूक लढायला आवडेल.